श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना एवढे पैसे जमा होणार, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, दहावी बारावी विद्यार्थी शिष्यवृत्ती, दहावी बारावी सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट या सर्वांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा आणि पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सविस्तर अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलै पासून लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या अंतर्गत महिलांची तुफान गर्दी पाहायला मिळत आहे. जवळपास एक करोड महिलांचे रजिस्ट्रेशन देखील झालेले आहे. आणखीन हा आकडा वाढू शकतो. याच्यातच पुण्यामध्ये सर्वाधिक महिलांची नोंद आहे. अहमदनगरमध्ये सर्वात थंड प्रतिसाद आहे. या अंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार मिळणार आहेत. परंतु कोणत्या महिलेला याचा लाभ भेटणार आहे याची सविस्तर माहिती बघूयात. व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले धन्यवाद. केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील तब्बल बावन्न लाख सोळा हजार पात्र लाभार्थ्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. आता या लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचा देखील समावेश झालेला आहे. आणखीन एक महिलांसाठी आनंदाची बातमी म्हणजे उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत सरकार लाभार्थ्यांना तीनशे रुपयांचे अनुदान देते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्य सरकार त्यांच्या खात्यात आणखीन पाचशे तीस रुपये जमा करेल. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचा देखील याच्यात समावेश आहे. त्यांच्या खात्यात जवळपास प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये जमा होणार आहेत. म्हणजे ज्या महिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी योजना लागू केलेली आहे लाडकी बहीण याच्यासाठी पात्र ठरतील त्या महिलांना आणखीन एक्स्ट्रा आठशे तीस रुपये मिळतील. म्हणजे आठशे तीस गुणिले तीन, तुम्हाला माहित असेल तीन शून्य तीन, तीन त्रिक नऊ आणि आठ त्रिक चोवीस, दोन हजार चारशे नव्वद हे तुम्हाला एक्स्ट्रा अतिरिक्त मिळणार आहेत. पण या अंतर्गत तुमचं जे गॅस सिलेंडर आहे ते तुमच्या घरातील महिला ज्या असतील त्यांच्या नावावर असणं गरजेचं आहे. आधार लिंक असणं गरजेचं आहे आणि मोबाईल नंबर आणि खाते स्वतःचे असले पाहिजे. या महिला पात्र होणार आहेत आणि त्यांना एक्स्ट्रा अतिरिक्त ही पैसे मिळणार आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला काय वाटतं तुम्हाला या योजनेबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.